नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या आवडत्या मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही चुंबकाच्या गमती जमती अभ्यासणार आहोत आणि या गमती जमतीच्या सहाय्याने आपल्याला काही चुंबकाचे गुणधर्म अभ्यासायला भेटणार आहेत बघा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे हे जे चुंबक घेतले त्यांच्या सहाय्याने चुंबकाच्या वेगवेगळ्या गमती जमती करून पाहणार आहोत आणि चुंबकाचे कोणकोणते गुणधर्म असतात ते आपल्याला याबरोबर शिकायचे बघा. तर वेगवेगळ्या प्रकारचे आपण इथं चुंबक घेतलेत, काही टाचण्या घेतल्यात बघा, कॉईन घेतलेत आणि एवढ्या छोट्याशा साहित्याने आपल्याला चुंबकाच्या गमती जमती अभ्यासायच्यात. चुंबकाच्या गमती जमती अभ्यासण्याआधी तर आपल्याला काय बघायचं आहे, चुंबक कोणकोणत्या प्रकारचे असतात ते पाहायचे. तर बघा इथं सांग बरं स्वरूपा, हे कोणत्या प्रकारचे चुंबक आहेत माहिती आहे का तुला?
हो, हे पट्टी चुंबक आहे.
पट्टी चुंबक आहे. बघा हे पट्टी चुंबक आहेत बघा, हे पट्टीच्या आकाराचे आहेत म्हणून याला आपण पट्टी चुंबक असं म्हणतो. सरस्वती तू सांग बरं, हे कोणत्या प्रकारचं चुंबक आहे?
नालाकृती चुंबक.
नालाकृती. बघा हे घोड्याची जी नाल असते त्याच्या आकाराचं चुंबक आहे म्हणून याला नालाकृती चुंबक म्हणतात. हे कोणत्या आकाराचं चुंबक आहे बरं?
गोलाकार, वर्तुळाकार चुंबक.
वर्तुळाकार चुंबक. शाबास, हे असं वर्तुळाच्या आकाराचं चुंबक आहे म्हणून याला वर्तुळाकार म्हणतात. हे कोणतं चुंबक आहे?
दंडगोलाकार चुंबक.
दंडगोलाकार. बघा हे दंडगोलाकार आकाराचं चुंबक आहे आणि हे एकदम अगदी छोटंसं चुंबक आहे बघा. हे कोणत्या आकाराचं आहे माहिती आहे का?
बटन.
बटनच्या आकाराचं, राईट. आपल्या शर्टला वगैरे बटन असतात बघा असे, त्याच्या आकाराचं चुंबक आहे म्हणून हे बटनच्या आकाराचं चुंबक याला म्हणतात. तर बघा ह्या चुंबकावर इथं हे जे पट्टी चुंबक आहे किंवा हे जे नालाकृती चुंबक आहे याच्यावर असं एक इंग्रजी अक्षर लिहिलेले आहेत बघा, एस आणि एन.
एन.
याचा अर्थ काय माहिती आहे का तुम्हाला?
हो.
काय आहे सांगा बरं.
एसचा अर्थ साऊथ कोर आणि एनचा अर्थ नॉर्थ कोर.
बरं बघा, एसचा अर्थ काय आहे साऊथ पोल आणि एनचा अर्थ आहे नॉर्थ पोल. म्हणजे काय आहे, चुंबकाला काय असतात?
दोन ध्रुव.
दोन ध्रुव असतात. म्हणजे एक साऊथ पोल म्हणजे दक्षिण ध्रुव आणि नॉर्थ पोल म्हणजे उत्तर ध्रुव. प्रत्येक चुंबकाला असे दोन ध्रुव असतात बरं का. कोणत्याही आकाराचं चुंबक असू द्या, हे पट्टी चुंबक असू द्या किंवा नालाकृती बघा याच्यावर सुद्धा नॉर्थ पोल आणि साऊथ पोल लिहिलेलं आहे, किंवा असे वर्तुळाकार आकाराचं चुंबक असू द्या किंवा दंडगोलाकार किंवा बटनच्या आकाराचं, कोणत्याही आकाराचं चुंबक जरी असलं तरी त्याला दोन ध्रुव हे असतातच. बघा या चुंबकाची आपण साधारण माहिती इथं अभ्यासलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, काही चुंबकाच्या गमती जमती करून बघायच्यात. आता इथं काय केलं आपण, सेफ्टी पिन घेतल्यात काही. आता बघा, आता ह्या चुंबकाला हे सेफ्टी पिन चिकटतात का कशा बघ बरं स्वरूपा.
बघ बरं, चिकटतायत ना, आहे का?
चिकट.
सगळ्या चिकटतायत बघा, चिकटतायत का नाहीत?
हो.
कशामुळे चिकटतात बरं या?
कारण चुंबक लोखंडी वस्तूला स्वतःकडे ओढून घेतो.
ओढून घेतं, त्यालाच आपण आकर्षित करतं असं म्हणतो. शाबास. बघा, चुंबक काय करतं? लोखंडी वस्तूला स्वतःकडे आकर्षित करतं किंवा ओढून घेतं. मग लोखंडाबरोबर अजून ते कोणत्या धातूला आकर्षित करतं? तर निकेल आणि कोबाल्ट या दोन धातूंना सुद्धा काय करतं? आकर्षित करतं. बघा, हे जे कॉईन आहे तर कॉईन निकेलचे असतात बघा, 1 रुपयाचे 2 रुपयाचे जे कॉईन असतात त्याला सुद्धा बघा चुंबक काय करते? स्वतःकडे आकर्षित करून घेतं. हे कॉईन लोखंडाचे नसतात, हे निकेल धातूचे असतात. त्याला सुद्धा काय झालंय? चुंबक
चिकटले.
चिकटलंय, आहे का नाही? म्हणजे चुंबक काय करतं? त्याला आकर्षित करून घेतं. आता स्वरूपात तू काय करायचं, हे ज्या पिना आहेत ह्या पिना काय करायच्या आहेत, असे सरळ एका लाईनने एका खाली एक एका खाली एक चिटकवायच्यात. बघ बरं चिकटतायत का कशा, किती पिना चिटकवता येतात बघू आपण स्वरूपाला. किती चिटकवल्यात स्वरूपा?
4.
4. बघा, 4 पिना काय होत्यात एकमेकांना चिकटतात, मात्र चौथी पिन काय होती? खाली पडते. बघा, 4 पिना काय झाल्या स्वरूपाने इथं चिटकवल्या. आता बघा, आता चुंबक तर इथं आहे, या चुंबकाला ही पिन स्वरूपाने काय केली? चिटकवली, आणि पिनीला पिन एक अशी काय झाली? खाली चिकटत गेली. मग बघा, चुंबकाला लोखंड चिकटतंय, पण इथं काय झालंय? लोखंडाला लोखंड चिकटलंय. काय झालंय?
लोखंडाला
लोखंडाला लोखंड चिकटलंय. आता ह्याच्यामध्ये गंमत अशी आहे की बघा, या चुंबकाचा एक गुणधर्म आहे, त्याला आपण चुंबकत्व म्हणतो, जो काय करत असतो? लोखंड, निकेल आणि कोबाल्टला आकर्षित करत असतो. याचं चुंबकत्व काय होतं? या पिनामध्ये जातं किंवा याला प्राप्त होतं.
जात.
या पिनाला सुद्धा काय झालं? चुंबकत्व प्राप्त झालं, म्हणून याला दुसरी पिन चिकटली. हिला सुद्धा काय झालं? चुंबकत्व प्राप्त झालं, म्हणून याला चौथी पिन सुद्धा बघा कशी चिकटतीये. परंतु काय होते? लगेच खाली पडतीये, कारण चुंबकापासून दूर गेल्यामुळे त्याचं चुंबकत्व काय झालं? हळूहळू हळूहळू कमी होत झालं. आता जर मी हा चुंबक काढून घेतला तर या पिना अशाच चिकटलेल्या राहतील का रे?
नाही.
बघू आपण राहत आहेत का कशा. आता मी हळूच एक चुंबक काढून घेतो. बघा, राहिल्या का नाही? बघा, म्हणजे याच्यामध्ये चुंबकत्व काय होतंय? काही वेळासाठी तसंच राहतं, त्याला आपण तात्पुरतं चुंबकत्व म्हणतो. बघा, मी चुंबक काढून घेतलंय तरीसुद्धा त्या पिना एकमेकींना अशा चिकटल्यात, पण ह्या कायमस्वरूपी अशा चिटकून राहणार नाहीत. थोड्या वेळाने ते काय होणार आहे? खाली पडणार आहेत. म्हणजे याच्यामध्ये तात्पुरतं चुंबकत्व आहे फक्त. काय आहे? तात्पुरतं चुंबकत्व आहे. बघा, मी चुंबक खाली ठेवलाय, फक्त माझ्या हातामध्ये अशा पिना येतात. पडतायत का त्या खाली? कारण त्याच्यामध्ये अजूनसुद्धा काय चुंबकत्व आहे. आहे का नाही हे गंमत?
तर बघा ह्या पिना अजूनपर्यंत अशाच चिकटलेल्या आहेत. आता आपण दुसरी एक गंमत करून बघू. आता सरस्वती हे कॉईन ह्या पिना जशा चिटकवल्यात स्वरूपाने तसेच हे कॉईन तुला काय करायचे आहेत, चिटकवायचे आहेत एका खाली एक. बघ बरं चिटकून चिकटतायत का कसे, एका खाली एक चिटकवायचे आहेत. हा बघा सरस्वतीने सुद्धा इथं काय केलंय, 4 कॉईन या चुंबकाला चिटकवलेत. पाचवा कॉईन तिने चिटकवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो चिकटतोय का नाही. कारण बघा हे जे चुंबकत्व आहे हे चुंबकत्व जसं जसं चुंबकापासून दूर जाईल तसं तसं काय होतंय, कमी कमी होत जातंय. म्हणून खालच्या कॉईनला आता हा कॉईन इथं चिटकत नाही. बघा मगाशी सांगितल्याप्रमाणे या कॉईनमध्ये सुद्धा काय झालं, या चुंबकाचा चुंबकत्व आलंय किंवा त्याला प्राप्त झालंय, म्हणून हे कॉईन काय झाले ते एकमेकांना चिकटलेत. आता जर मी हे चुंबक हळूच काढून घेतलं तर हे कॉईन असे चिकटलेले राहतील का पडतील बरं? पडतील का? बरं बघू आपण काय होतंय. हा बघा चुंबकाचा कॉईन काढून घेतला की लगेच काय झालं, कॉईन खाली पडले. पण तुम्ही एक लक्ष दिलं का, एक निरीक्षण केलं का, लगेच कॉईन खाली नाहीत पडलेत, कॉईन थोड्या वेळ थांबलेत त्याला चिटकून तसेच 2-3 सेकंद आणि मग नंतर पडलेत. पण या पिना मात्र लवकर पडल्या नाहीत, कारण त्या पिना वजनाने हलक्या आहेत आणि हे कॉईन वजनाने जाड आहेत, म्हणून ते लगेच काय झाले 1 ते 2 सेकंदात खाली पडले. पिना मात्र बराच वेळ तशाच चिटकून एकमेकींना राहिल्या, कारण त्याच्यामध्ये चुंबकत्व होतं. अजून पण बघा त्याच्यामध्ये चुंबकत्व आहे, एक पिन त्याला तशीच चिकटलेली आहे. समजलं का? मग याला काय म्हणायचं, तात्पुरतं चुंबकत्व. बघा अजून एक आपण चुंबकाची इथं गंमत बघणार आहोत. आता हे मी 2 चुंबक घेतलेत, इथं एक चुंबक मी असा ठेवतो आणि त्याच्याजवळ जर असा चुंबक नेला तर काय होतंय रे, तो त्याच्याकडे खेचला जातोय. म्हणजे काय होतंय, ते आकर्षितला जातोय. काय होतोय, आकर्षिला जातोय. पण आता बघा हा चुंबक मी असा थोडा पलटी करून ठेवतो, पलटून ठेवतो आणि त्याच्याजवळ नेण्याचा प्रयत्न करतो. खेचतोय कसा बघायचा आपल्याला, काय होतोय, खेचतोय का नाही, तो फिरतोय बघा, म्हणजे त्याला चिकटत नाही. बघा फिरतोय आणि मग त्याच्याकडे ओढला जातोय. असं कशामुळे होतं, कारण चुंबकाचे जे दोन सारखे ध्रुव आहेत, ज्याला आपण सजातीय ध्रुव म्हणतो, ते एकमेकांना कधी चिटकत नाहीत. बघा असे चिटकून बघ बरं, चिकटतायत का?
नाही.
ते काय करतात, दूर लोटतायत, आहे का नाही. आता पलटी करून टाक, हे कर बरं, काय होतात, लगेच चिकटतात. म्हणजे चुंबकाचे जे सजातीय ध्रुव असतात, म्हणजे साऊथ पोल आणि साऊथ पोल एकमेकांना चिटकत नाहीत किंवा नॉर्थ आणि नॉर्थ एकमेकांना चिटकत नाहीत. मात्र साऊथ नॉर्थ एकमेकांना चिकटतात किंवा नॉर्थ साऊथ एकमेकांना चिकटतात. म्हणजे लक्षात ठेवा, चुंबकाचे सजातीय ध्रुव एकमेकांना कधीच चिटकत नाहीत, मात्र विजातीय ध्रुव काय होतात? एकमेकांना चिकटतात, म्हणजे त्यांच्यामध्ये आकर्षण असतं. तर मंडळी, इथं आज आपण काही चुंबकाच्या गमती जमती अभ्यासल्या आहेत आणि या गमती जमतीच्या आधारे आपण चुंबकाचे काही गुणधर्म अभ्यासलेत. जसं की बघा, चुंबकाच्या सजातीय ध्रुवामध्ये आकर्षण असतं, विजातीय ध्रुवामध्ये प्रतिकर्षण असतं. चुंबकाला दोन ध्रुव असतात, त्याला आपण साऊथ पोल आणि नॉर्थ पोल असं म्हणतो. चुंबकाचे आपण इथं प्रकार बघितलेत. त्याचप्रमाणे चुंबकाचा तात्पुरते चुंबकत्व किंवा एखाद्या धातूच्या संपर्कामध्ये जर चुंबक आलं तर त्या धातूमध्ये काय होतं, तात्पुरतं चुंबकत्व आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारचे चुंबकाचे काही गुणधर्म आपण अभ्यासले आहेत. तर चुंबकाच्या या गमती जमती तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व गमतीदार प्रयोग पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका गमतीदार प्रयोगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.